शिक्षणासाठी, समाजाच्या कल्याणासाठी आयुष्यभर संघर्ष करणारे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा गुरुमंत्र देणारे तसेच असामान्य कर्तृत्व गाजवणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी झालाय. त्यांचा हा जन्मदिवस भीम जयंती म्हणून संपूर्ण देशभर मोठ्या आनंदात साजरा केला जातो. जयंती दिनाचे औचित्य साधत खामगाव तालुक्यातील ढोरपगाव या ठिकाणी डॉक्टर भीमराव आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन व अभिवादन करून ढोल ताशाच्या गजरात भव्य मिरवणूक काढण्यात आली आहे. या निमित्ताने ढोरपगाव येथे जिल्हा परिषद शाळा, ग्रामपंचायत आणि बुद्धविहारामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक वृंद, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, सदस्य, ग्रामसेवक, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांच्यासह ग्रामस्थ प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता राहुल पाटील मुंढे, खामगाव.